आज जरांगे पाटील मराठा समन्वयकांसोबत बैठक घेणार आहेत. बैठकीत काय निर्णय होणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. मात्र आत्ताची एक मोठी अपडेट समोर येते. आज जरांगे पाटील हे मराठा समन्वयकांसोबत बैठक घेणार आहेत. समन्वयकांच्या बैठकीमध्ये नेमके काय निर्णय होतील याबाबत सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. आरक्षणाच्या मुद्द्यावरती अल्टिमेटम जसजसा जवळ येत चाललाय तसतसा या संपूर्ण प्रकाराकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलंय. त्यामुळे आजच्या बैठकीकडे सुद्धा लक्ष असेल. याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी गौरव यांच्याकडून. गौरव, जरांगे पाटील हे समन्वयकांसोबत आज बैठक घेणार आहेत. बैठक नेमकी कधी होऊ शकते आणि साधारण कोणते महत्त्वाचे मुद्दे असतील?
नक्कीच गार्गी, जसं तू म्हटलीस की आजची जी बैठक आहे याकडे महाराष्ट्रासह सकल मराठा समाज बांधवांचे लक्ष लागले आहे, कारण आजची बैठक ही राज्यस्तरीय बैठक आहे आणि ती जालन्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये होत आहे. आणि आजच्या बैठकीत मनोज जरांगे पाटील, मनोज जरांगेंनी सरकारला 24 डिसेंबरची अंतिम मुदत मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्यासाठी दिलेली आहे. आणि याच बैठकीबाबत म्हणजे हा जो निर्णय आहे, सरकार याबाबत काय निर्णय घेणार आणि 24 डिसेंबरची जी अंतिम मुदत आहे ही जवळजवळ येत आहे, तर सरकारने 24 डिसेंबरला मराठा समाजाला सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र दिले नाही तर यानंतर मनोज जरांगेंची आणि मराठा समाजाची आंदोलनाची पुढची दिशा काय असेल, तर या विषयावर चर्चा करण्यासाठी समाज बांधवांचं मत जाणून घेण्यासाठी आज मनोज जरांगेंनी अंतरवाली सराटीमध्ये बैठक बोलवलेली आहे. आणि या बैठकीसाठी राज्यभरातून मराठा समन्वयक, मराठा स्वयंसेवक, त्याचबरोबर समाज बांधव मोठ्या संख्येने येणार आहेत. गार्गी.
बरं, नक्कीच गौरव, अल्टिमेटमची तारीख जशी जवळ येते तसतसं या संपूर्ण गोष्टीकडे आपलं लक्ष असेल, बैठकीकडे सुद्धा अधिक लक्ष असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.